नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण EPFO सदस्यांसाठी एक मोठी गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता EPFO सदस्यांसाठी UPI वापरून आता PFची रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण ही नवीन अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती हे आपण पाहूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की UPI वापरून PF थेट बँक खात्यात, EPFO सदस्यांसाठी एप्रिलपासून ही ॲप सेवा. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFOचे सदस्य यावर्षी एप्रिलमध्ये सुरू होणाऱ्या नवीन मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे UPI payment gateway वापरून त्यांचा PF निधी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करू शकतील, असे एका उच्चपदस्थ सूत्राने सांगितले. कामगार मंत्रालय या योजनेवर काम करीत आहे. त्याअंतर्गत EPFचा एक विशिष्ट भाग राखून ठेवला जाईल. तर हा एक मोठा भाग युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस UPI वापरून बँक खात्याद्वारे पैसे काढण्यासाठी उपलब्ध असेल. तर पुढे पाहू शकता की यामध्ये सूत्राने पुढे असे सांगितले की EPFO एक नवीन मोबाईल ॲप लॉन्च करेल, ज्याद्वारे सदस्य UPI gateway वापरून निधी काढू शकतील. त्याचप्रमाणे पासबुक बॅलन्ससारख्या इतर सेवांचा लाभ घेऊ शकतील. सध्या सदस्य त्यांचे EPF खाते हाताळण्यासाठी आणि सेवांचा लाभ घेण्यासाठी युनिव्हर्सल नंबर म्हणजेच UAN portal किंवा उमंग ॲप वापरतात. या सेवा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असतील. तसेच नवीन समर्पित ॲपमुळे EPFO सदस्यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा मिळतील, तसेच निधी वितरणात सुधारणा होईल. तर मित्रांनो, EPFO सदस्यांसाठी एक मोठी गुड न्यूज आहे की ज्यामध्ये आता EPFO सदस्यांसाठी मोठी गुड न्यूज जी आहे ते आता PFचे थेट पैसे आता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये त्या सुविधेविषयी थोडीशी थोडक्यात अशी माहिती इथे पाहूया. तर अशी असेल या ठिकाणी हे सुविधा. ग्राहक मोबाईल ॲपद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरणासाठी उपलब्ध असलेली पात्र EPF शिल्लक पाहू शकतील. त्यांना व्यवहार पूर्ण करण्यासाठी त्यांचा UPI pin वापरता येईल. त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये निधी सुरक्षितपणे हस्तांतरित होईल. EPFO सध्या या सेवेची चाचणी घेत आहे. तसेच कामगार मंत्रालय यावर्षी एप्रिलमध्ये हे ॲप लॉन्च करण्याची अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, EPFO संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता EPFO सदस्यांसाठी UPI वापरून आता त्यांचा जो काही PF आहे तो PF थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हा हस्तांतरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, EPFO संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.